मुख्यमंत्री साहेब पंढरीत येताय तर अतिक्रमणाला विरोध करणाऱ्या पुढाऱ्यांना फटकारा. उत्तर प्रदेशमधील हत्सर येथे चेंगराचेंगरीची घटना ही नुकतीच घडली होती. त्यामुळं महाराष्ट्रात प्रशासन हे जागं झालं आहे. पंढरपूरला येणाऱ्या पालख्यांमध्ये भाविकांची गर्दी ही जास्त असल्याची माहिती मिळत आहे. पंढरपुरात आषाढी वारीमध्ये कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी नगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने अतिक्रमण काढण्याची विशेष मोहीम ही हाती घेतली होती. मात्र या विशेष मोहिमेला राजकीय नेत्यांनी आणि पुढाऱ्यांनी गोरगरिबांच्या नावाखाली धनदांडग्यांचे अतिक्रमण काढण्याला विरोध केला आहे. नगरपालिकेच्या अतिक्रमण केलेल्या जागांचे प्रोटेक्शन मनी हे सो कॉल्ड मेंबर लोकांना मिळते. वोट बँकेसाठी पुढारी आणि हे नेते मंडळी या मेंबर लोकांना पोचतात आणि अतिक्रमण काढण्यासाठी विरोध करतात, अशी चर्चा ही पंढरपुरात दबक्या आवाजात सुरू आहे. आजचा या संदर्भातील सह्याद्री न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट. अतिक्रमण झाल्यामुळे पंढरपूर हे बकाल दिसत आहे आणि पंढरपूरला बकाल करण्यामध्ये पंढरपुरातील सो कॉल्ड पुढाऱ्यांचा आणि नेत्यांचा मोठा हात आहे. नगरपालिका प्रशासनाने अतिक्रमण मोहीम हाती घेतली की पुढारी आणि नेते मंडळी बाहेर पडतात आणि अतिक्रमण काढण्यास विरोध दर्शवतात. या नेत्यांना दूरदृष्टी नसल्यामुळे पंढरपूरला कोट्यावधी रुपयाचा निधी मिळून देखील पंढरपूर हे बकाल दिसत आहे. हत्सर उत्तर प्रदेशमध्ये एका कार्यक्रमात चेंगराचेंगरी झाल्यानंतर जिल्हा प्रशासन हे सतर्क झालं आहे. आषाढी वारीमध्ये कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी नगरपालिका आणि पोलिसांनी अतिक्रमण काढण्यासाठी विशेष मोहीम हे हाती घेतली आहे. या मोहिमेमध्ये प्रांताधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक आणि मुख्याधिकारी यांनी स्वतः मोहिमेत सहभागी होऊन स्वतः जातीने थांबून अतिक्रमण काढत आहेत. अतिक्रमणधारकांचा रोष हे स्वतःवर उडवून घेत आहेत. मात्र सो कॉल्ड मेंबर आणि नेते मंडळी आणि पुढारी या अतिक्रमण काढण्यासाठी विरोध दर्शवताना दिसत आहेत. अतिक्रमण न काढण्यासाठी आमदार खासदारांनी पालकमंत्र्याकडे तक्रारी केल्या तर काहींनी थेट मुख्यमंत्र्याकडे तक्रारी केल्या आहेत. जिल्हाधिकारी किंवा प्रशासन हे बकाल झालेलं पंढरपूर हे सुस्थितीत आणण्यासाठी प्रयत्न करत होते, परंतु दूरदृष्टी नसल्यामुळे नेते मंडळींना अधिकाऱ्यांना रोखण्याचं हे काम केलं आहे. वोट बँकेचं राजकारणामुळे नेते मंडळी आणि पुढाऱ्यांना तसं वागावं लागतंय असं म्हटलं जात आहे. नगरपालिकेच्या मोक्याच्या जागा हाणून प्रोटेक्शन मनी म्हणून लाखो रुपयाची कमाई या ठिकाणी होते. त्यामुळे अतिक्रमण न काढण्यासाठी अनेक जण बाहेर येताना दिसत आहेत. गोरगरिबांच्या नावाखाली धनदांडग्यांचे अतिक्रमण अन पोचण्याचं काम हे पुढाऱ्याकडून होत आहे. मुख्यमंत्री साहेब हतसर येथील चंगराचिंगरीच्या घटनेत तहसीलदार, प्रांताधिकारी, सीओ असं 6 अधिकाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं आहे. परंतु जर पंढरपुरामध्ये एखादी घटना घडल्यास कोणत्याही अधिकाऱ्याला जबाबदार धरू नका, या पुढाऱ्यांना जबाबदार धरा, या पुढाऱ्यांना वठणीवर आणा, बकाल पंढरपूर चांगलं करा, एवढंच पंढरपूरच्या नागरिकांसाठी करा, अशी मागणी ही नागरिकांकडून होत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.